सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुमची ओळख करून देतो. आपला विद्यार्थी आहे जयेश. एक मला प्रसंग आठवतोय, मागच्या वर्षी समजा 1-1.5 वर्षापूर्वी जयेश मागच्या भरतीमध्ये जसं त्याला अपयश आलं होतं, त्यावेळेस तो मुद्दाम भेटायला आला होता आणि त्यावेळेस तो म्हणजे कॉन्फिडन्स होता, पण त्याला असं वाटत होतं की आता आपलं काही भरती होण्याचं काही स्वप्न पूर्ण होणार नाही, कारण त्याला बऱ्याच प्रमाणामध्ये शारीरिक दुखापत झाली होती आणि त्यामुळे तो इंजर्ड होता आणि त्याला वाटलं होतं की आता रनिंग होणार नाही. पण त्याला तेच सांगितलं होतं की तुझा जो तुझ्या मेहनतीवर विश्वास आहे, हा विश्वास तू कमी होऊ देऊ नको. एका भरतीमध्ये भरती मारली, यश आलं, डायरेक्ट सक्सेस झाला, असे लोक खूप कमी असतात. तू पण काळजी करू नको, यावेळेस तुला अपयश आला असेल, पण एक दिवस तुझा असा येईल की आज जर तुला वाटत असेल की मी भरती होईल का नाही होईल, पण काळ परीक्षा बघत असतो माणसाची आणि येणाऱ्या काळामध्ये 100% सक्सेस होणार. आणि त्याचं सिलेक्शन एक जागी नाही तर दोन जागी झालं आहे. आपल्याला माहिती आहे एका जागी लागणं खूप अवघड झालं आहे. SRPFमध्ये पण सिलेक्शन झालं आणि त्याची इच्छा होती की सर मला SRPFमध्ये करायचं नाही आहे. त्याला म्हणलं तू हो की न हो, पण आधी जॉईन तर हो, कारण आपल्या हाताशी काहीतरी पाहिजे. SRPFमध्ये त्यांना जॉईन केलं, 1-2 महिने ट्रेनिंग केली आणि मुंबईचा पेपर दिला. ट्रेनिंगमध्ये अभ्यास होत नव्हता तरीसुद्धा त्यानं केला संघर्ष आणि तो सक्सेस झाला आहे आणि त्यानं बाजी मारली. दोन शब्द तो बोलेल आता.
नमस्कार, मी जयेश भदाने. सरांनी माझी ओळख करूनच दिली आहे. मी 2021पासून अंकुश पवार सरांशी जोडलं गेलो आहे. सर अकॅडमीला शिक्षक होते तेव्हापासून मी सरांना ओळखतो आणि सरांचा स्वभाव, सरांची शिकवण्याची पद्धत ही खूप प्रभावी होती. त्यामुळे सरांवर एक विश्वास होता माझा की सर आपल्याला गाईड करतील. तर मी 2021पासून भरती करतो. पहिली भरती दिली होती 2021ला, तेव्हा पहिलीच भरती होती, एवढा अनुभव नव्हता. 9 मार्कांनी वेटिंगला राहिलो. त्यानंतर 2023ची जी भरती होती, पोलीस भरती, त्यामध्ये रनिंगची प्रॅक्टिस करताना, ग्राउंड करत असताना माझ्या लिगामेंटची दुखापत झाली, माझ्या पायाला दुखापत झाली. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की तू चालू शकत नाही, तू रनिंग करू शकत नाही. 2 महिने बेड रेस्ट घेतला मी. पण एक इच्छा होती की आपण काहीतरी करू, रिकवर होऊ. फिजिओथेरपी केली मी आणि थोडं थोडं पळायला लागलो. एक आठवड्याच्या प्रॅक्टिसवर मी मुंबई पोलीस शहर पोलीसचं ग्राउंड दिलं 2023ला. त्यामध्ये मला 35 मार्क मिळाले ग्राउंडला आणि मी काठावर पेपरला क्वालिफाय झालो आणि पेपरला 78 मार्क मिळवून माझी टोटल झाली 113 आणि मेरिट लागलं 116. त्यामुळे मी प्रचंड टेन्शनमध्ये होतो की आपण एवढी मेहनत करून, मनापासून मेहनत करून आपण फेल झालो, थोड्याशा मार्काने राहिलो आणि खूप टेन्शन होतं मला की आता काय होईल, काय होईल काय. बऱ्याच लोकांनी मला समजावलं. अंकुश पवार सरांचं मार्गदर्शन होतं. मी सरांना भेटायलाही आलो होतो मागच्या वर्षी. सर म्हटले की काय नाही, तुझं होऊन जाईल नक्की, तुझ्यावर विश्वास आहे मला आणि तू मेहनत करतो. सर बोलले की आपण मिडल क्लास मुलं आहेत, आपल्याकडे संघर्ष करण्याशिवाय काय ऑप्शन नाही. त्यामुळे तेच सरांचं वाक्य माझ्या ध्यानात राहून मी प्रचंड मेहनत केली 5-6 महिने. आणि पोलीस भरतीचं असं आहे की तुम्हाला कंटिन्यू मेहनत करावीच लागते. कॉम्पिटिशन वाढली आहे, भरती आली आणि आपण प्रॅक्टिस करू, माझा मित्र प्रॅक्टिस करतोय, माझा भाऊ प्रॅक्टिस करतोय, असं लोकांना बघून आपण पण करतो. घरच्यांचा फोर्स असतो की तू पोलीस भरती करावी, तर त्यांचं इथे काय काम नाही, इथे मनापासूनच मेहनत करावी लागते, खूप संघर्ष करावा लागतो, त्याग करावा लागतो प्रत्येक गोष्टीचा. आणि अजून एक सांगेल की तुमचं पोलीस भरतीला ग्राउंड हे पाहिजे, ग्राउंड पाहिजे, तुमचा गोळा आउटअप पाहिजे, कारण की गोळ्यामुळे भरपूर मुलांचं सिलेक्शन होत नाही 2-3 मार्कामुळे. मेन म्हणजे विषय असा आहे की ग्राउंडचे आपले हातातले मार्क असतात, ग्राउंड 40+ तरी पाहिजे तुमचं. पेपर कसा येतो, कठीण येतो की सोपा येतो ते नंतरचा विषय आहे. आणि ग्राउंडचे हातचे मार्क असले तर पेपर कसाही आला तर आपण हँडल करू शकतो आणि त्यानुसार मिनिट लागत असतं. त्यामुळे तुम्ही ग्राउंडवर फोकस करा. आणि पोलीस होणं कठीणही नाही आहे, पण जेवढी तुम्ही मेहनत कराल, जेवढं तुम्ही सातत्याने प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं यश हे अगदी जवळच आहे, म्हणजे नक्की आहे तुमचं यश. सर सांगतो, बाकी काही डाऊट तुम्हाला असेल तर अंकुश पवार सर आहेच मार्गदर्शन करायला, त्यांना तुम्ही काही विचारू शकता.
मस्त.